मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. कोणत्या तरी एका दैनिकाचा प्रतिनिधी या व्हिडिओमध्ये आकडेवारी देऊन हा EVMचा विजय कसा आहे आणि जनादेश कसा नाही हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. मुळात या मांडणाऱ्या पत्रकाराचा अभ्यास किती हा प्रश्न माझ्या समोरचा आहे. अर्थात कोणाची लायकी काढू नये, कोणाचा अभ्यास काढू नये हे मला मान्य आहे. त्यामुळं ते जे सन्माननीय पत्रकार महोदय आहेत त्यांच्या एकूणच अभ्यासाविषयी, त्यांच्या एकूणच माहितीविषयी, त्यांच्या आकलनाविषयी जो काही गडबड झालेली आहे ती गडबड मी दूर करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांची त्यांची वाक्य, स्वतःची वाक्य आणि त्याचं निराकरण या दोन गोष्टी मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. अर्थात हा उठाठेव कशासाठी? सोपं कारण आहे. हा उठाठेव यासाठी की अशा व्हायरल झालेल्या व्हिडिओच्या माध्यमातून जे लोकांच्या समोर खोटं येतं ते खोटं वाटू नये, व्यवस्थेवर शंका निर्माण होऊ नये, यासाठीचा हा सगळा उठाठेव आहे. चला आपण सुरू करूया. त्या पत्रकार महोदयांनी एकूण आकडेवारीविषयी जे विधान केलंय ते तुम्हाला मी आधी दाखवतो.
आकडेवारी पुढील प्रमाणे आहे. 20 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता जवळपास 58.22% मतदान झालं होतं. म्हणजेच 5,64,88,024 एवढं मतदान झालं होतं. आणि रात्री 11:30 वाजता 65.2% मतदान झालं. अर्थातच 6,30,88,732 एवढं मतदान झालं होतं. म्हणजेच संध्याकाळी 5 ते रात्री 11:30 वाजेपर्यंत 65,97,708 एवढं अधिक मतदान झालं आहे. एवढ्यावरतीच मतदान थांबलं नाही तर टोटल काउंटिंगच्या अगोदर जवळपास 9,99,359 एवढं पुन्हा मतदान दाखवण्यात आलं. म्हणजेच जवळपास टोटल अधिक झालेलं मतदान 75,97,067 एवढं मत, म्हणजे अर्थातच हे जवळपास 76 लाख मतदान अधिक झालं आहे.
पाहिलं? आता हे पाहिल्यावर तुम्हाला असं वाटू शकतं की खरंच काय झालंय. मंडळी, आकडे बघायचे असतील ना तर सगळं नीट बघावं लागतं. चला मी तुम्हाला जरा नीट आकडे दाखवतो. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकूण बूथची संख्या, त्याच्या आधी एकूण बूथ कुठे होते याची स्थळांची संख्या आपण बघूया, ती आहे 52,789. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 52,789 ठिकाणी पोलिंग बूथ उभारण्यात आले होते आणि या पोलिंग बूथची संख्या येते 1,00,186, 1,86,000 म्हणजे 1 लाखाच्या आसपास बूथ महाराष्ट्रामध्ये आहे जिथे मतदान होतं. या बूथवरती साधारणतः ॲव्हरेजली 1000 मतदान असतं, कुठे जास्त कुठे कमी, पण ॲव्हरेज आपण 1000 मतदान गृहीत धरू या.
म्हणजे 9 कोटी 63 लाख 1000 बूथवर 1000 गृहीत धरलं तर आकडा किती होतो तुम्हाला कळतं. 1 लाख बूथवर 1000 धरलं तर 10 कोटीचा आकडा यायला पाहिजे, तो 9 कोटी 63 लाख आहे. त्यामुळे ॲव्हरेज आपण 1000 मतदान पकडलेलं आहे. 30-34 लाखाचा फरक येतो, तो कुठे कमी जास्त मध्ये ऍडजस्ट होऊन जातो. आता या पत्रकार महोदयांनी वेळेचं गणित सांगून आकडे सांगितलेले आहेत. ते असं म्हणतात की 5 वाजेपर्यंत इतकं मतदान झालं होतं, पुढे 11:30 वाजेपर्यंत इतकं मतदान झालं होतं. सगळ्यात पहिल्यांदा हा भ्रम काढून टाका, 11:30 वाजेपर्यंत मतदानाचे आकडे नसतात. 6 वाजता मतदान बंद होतं आणि येणारे एक एक आकडे डिटेल अपडेट होत गेले की निवडणूक आयोग ते घोषित करत असतं. त्यामुळं उशिरा जरी आकडेवारी समोर येत असली तरीही ती 6 वाजता संपणाऱ्या मतदानाची असते. अर्थात काही मतदान केंद्रावर लांब रांगा लागल्या तर उशिरापर्यंत मतदान चालतं आणि ती आकडेवारी येत असते. त्यामुळं हे आकडे कुणी असे सांगू नये. चला, असं तर्कावर फेक असं नाही बोलायचं आपल्याला, आपण जरा नीट समजून घेऊया. हे महोदय दावा करतात की 58.22% मतदान 5 वाजता झालं होतं. त्या मतदानाची ते संख्याही सांगतात, 5,64,88,000 इतकं मतदान झालं होतं. 5,64,88,000 ते सांगतात की 5 वाजता झालेलं होतं. या आकड्यावर जरा ठाम राहा. आता मी तुम्हाला महाराष्ट्राच्या एकूण झालेल्या मतदानाची आकडेवारी दाखवतोय. ते सांगतायत की 5 करोड 64 लाख मतदान झालंय आणि एकूण आकडेवारी आहे 6 करोड 41 लाख, म्हणजे 80-90 लाख मतदान तासाभरात वाढलंय असा त्यांचा दावा आहे. तर जरा आपण पुढे जाऊया. ते म्हणतात की हे 65% मतदान होतं, पुढे 6,30,85,000 मतदान 11 वाजता झालं असं घोषित करण्यात आलं. 65,97,708 अधिक 9,99,000 असे मिळून 75 लाख मतदान झालं असा त्यांचा दावा आहे. असं नाही झालेलं, असे खोटे आकडे सांगू नयेत. चला, मी तुम्हाला लोकसभा आणि विधानसभेतला आकड्यांचा फरक नीट दाखवून देतो. लोकसभेमध्ये एकूण मतदान होतं 9 कोटी 31 लाख, विधानसभेमध्ये मतदान होतं 9 कोटी 71 लाख. या एकूण मतदानात 40 लाखाची वाढ झालेली आहे. पहिले कन्सेप्ट क्लिअर. नंतर लोकसभेचा फायनल आकडा आला तो 5 कोटी 72 लाख मतदान झालं आणि विधानसभेचा फायनल आकडा आला तो 6 कोटी 41 लाख इतकं मतदान झाल्याचा फायनल आकडा आलेला आहे. आता एकूण मतदानामध्ये 40 लाखाची वाढ आहे, तर लोकसभेपेक्षा विधानसभेला झालेल्या मतदानामध्ये 69 लाखाची वाढ आहे, ज्यावरती आपण मतमोजणीच्या आदल्या दिवशी बोललो होतो की हा स्विंग कुठे जातोय त्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील. मतदान कुठल्या कुठल्या टप्प्यात झालंय हे जरा नीट समजून घेऊया. माझ्या अंदाजानुसार 3 वाजेपर्यंत, माझ्या अंदाजानुसार मला आलेल्या आकड्यानुसार 3 वाजेपर्यंत 45% इतकं मतदान झालेलं होतं. पुढे 3 ते 6 या 3 तासामधली मतदानाची एकूण ग्रोथ आहे 20%.
एकूण ग्रोथ 20% वाढलं आणि ते 65% गेलं. म्हणजे 3 तासामध्ये मतदान 20% वाढलं, जे 65% पोहोचलं. शेवटच्या 3 तासामध्ये 20% मतदान वाढलं. आता हे वाढू शकतं का हा प्रश्न आहे. आकड्यांची गडबड काय असते बघा. 1 लाख पोलिंग बूथ आहेत आपण असं गृहीत धरू. 1 लाख पोलिंग बूथ, एका पोलिंग बूथवर एक मतदान होण्यासाठी लागणारा वेळ आहे 2 मिनिटं. आत गेला, चिठ्ठी घेतली, शाई लावली, नंबर सांगितला, इकडून बटन, कंट्रोल युनिटवरून बटन दाबलं, त्यांना जाऊन बटन दाबलं, व्हीव्हीपॅटवरून पावती पडली, बाहेर आला, 2 मिनिटं, बरोबर. आता 1 लाख बूथवर एक मतदान झालं तर 1 लाख होईल, 2 झाले 2 लाख, 10 झाले 10 लाख, 20 झाले 20 लाख, 25 झाले 25 लाख, 50 झाले 50 लाख, 65 झाले 65 लाख, 69 झाले 69 लाख. 3 तासामध्ये, शेवटच्या 2 तासात, ते 5 वाजता म्हणतात, शेवटच्या 2 तासामध्ये किंवा एकाही तासामध्ये एका बूथवर 65 मतदान होणं शक्य नाही का? एक बूथवर, बूथची संख्या किती आहे? 1,86,000. 65 मतदान एका बूथवर वाढलं तर ते फार मोठी वाढ नाही आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की शेवटच्या टप्प्यात मतदान करणाऱ्या लोकांची संख्या ही 60-65 होती एका बूथवरती, आणि एंटायर बूथवरती ती संख्या पोहोचते 65-70 लाखापर्यंत जाऊन पोहोचते. आता हे आकडे व्यवस्थित येत असतात. बरं, दुसरं, एक फॉर्म मतदान केंद्राध्यक्ष भरत असतो मतपेटी सील करताना, आणि त्या फॉर्मवर आकडे लिहिलेले असतात, ज्या आकड्यांवरती मतदान प्रतिनिधीच्या सह्या असतात. तो कागद केंद्राध्यक्षाकडून तो सेंट्रल युनिटला जातो आणि तोच कागद मतदान प्रतिनिधीकडे देखील जातो, म्हणजे उमेदवाराला देखील दिला जातो. कळलं? या सगळ्या कागदांची एकत्रित आकडेवारी पुन्हा घोषित केली जाते. अर्थात एकेका विधानसभा मतदारसंघात 400-400 बूथ असतात, त्यामुळं त्याची एकत्रित आकडेवारी यायला थोडासा वेळ लागतो. पण लिहिलेल्या कागदावरची फायनल आकडेवारी EVM मध्ये असलेल्या मतांशी टॅली करूनच मतमोजणी सुरू केली जाते.
असं होतं का? हा आलं मतदान, हा EVM आलं, हा झालं सुरू, मोजलं, एवढं झालं, असं होतं का? नाही होत तसं. मग कसं केलं जातं? हे EVM आहे, या EVM मध्ये नोंदलेली मते साधारणतः इतकी आहेत, साधारणतः इतकी आहेत, 500, 700, 800 नोंदवल्या गेली आहेत. तुमचा कागद 800 नोंदवल्या गेली आहेत, 830 आहेत, 830 आहेत, 830 आहेत. ओके, तिघांनी एकत्रित केलं, इथला 830चा आकडा जुळला, मतमोजणी सुरू करा. अशी पद्धत असते. त्यामुळे उगाच EVM मध्ये नंतर वाढवली, नंतर आकडे वाढले, अरे जादू आहे का प्रतिनिधीकडे आकडे आधीच वाढलेले लिहून द्यायला आणि त्यांनी ते मान्य करायला? सगळ्या पक्षाचे प्रतिनिधी तिथं हजर असतात, सगळ्या पक्षाचे, आणि तरीही असे दावे करायचे असतील आणि खोटी माहिती पसरवायची असेल तर या दैनिकालाही प्रणाम. बरं, हे महोदय फार छान छान शब्द वापरतात, फार छान छान शब्द. म्हणजे माजी निवडणूक आयुक्त, ते माजी असतो, जरा ऐका
माजी निवडणूक आयुक्त बोलू लागले आहेत, त्याचबरोबर सुप्रसिद्ध अर्थतज्ञ देखील बोलू लागले आहेत. मतदान हे ऐतिहासिक आणि विश्वास न बसणारा आकडा या ठिकाणी दाखवत आहे.
हे तीन शब्द नीट, माजी निवडणूक आयुक्त, सुप्रसिद्ध, सुप्रसिद्ध, नीट, विश्वास, विश्वास. ज्याला पत्रकारितेत येऊन शब्दांचे उच्चारण नीट करता येत नाहीत, अपुऱ्या ज्ञानाच्या, कुणीतरी दिलेल्या ज्ञानाच्या आधारावर हा आडात नसलेलं पोहऱ्यात आणण्याचा प्रयत्न करणार असेल तर हे असा घोळ होत असतो. एवढंच मला सांगायचं आहे. नमस्कार.